एकदा एक हिरण तहानलेला होता आणि पाणी शोधत जंगलात भटकत होता. तेव्हा त्याला एक नदी दिसली. तो जसा नदीचं पाणी पिण्यासाठी खाली वाकतो, तसाच त्याच्या उजव्या बाजूला एक शिकारी त्याच्यावर निशाणा साधून उभा असल्याचं त्याला दिसतं. मग तो डावीकडे पाहतो तर एक भुकेलेला सिंह उभा असतो. हे पाहून हिरण घाबरतो आणि पाणी न पिता तिथून पळून जाऊन आपले प्राण वाचवायचा विचार करतो. तो मागे वळून पाहतो तर मागे भयंकर आग लागलेली असते. आता हिरण कुठे जाईल? कारण उजवीकडे शिकारी, डावीकडे सिंह, मागे आग आणि समोर नदी, सगळीकडे संकटच संकट. हिरण विचार करतो, आता जेव्हा मरणटळ आहे तर निदान पाणी पिऊनच मरू. आणि तो पाणी पिण्यास सुरुवात करतो. तेवढ्यात आकाशातून जोरदार पाऊस सुरू होतो. त्यामुळे मागे लागलेली आग विझते. पावसामुळे शिकाऱ्याचं लक्ष चुकतं आणि बाण सिंहाला लागतो. त्यामुळे सिंह रागावून शिकाऱ्यावर हल्ला करतो आणि त्याच्या मागे लागतो. अशा प्रकारे हिरणाचे प्राण वाचतात. तात्पर्य, मित्रांनो, आपल्या जीवनातही संकटं अशीच एकाच वेळी अनेक बाजूंनी येतात, आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतात. पण अशावेळी आपल्याला पाहिजे की आपण त्या सगळ्या संकटांकडे दुर्लक्ष करून फक्त आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावं. आपोआप सर्व अडचणी दूर होतील. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करून मराठी माणसाला सपोर्ट करा.